ಕಷಿ ಮಾಡ ರೈಲ್ವೆ ಕಲಿಯ ಮಾಡ್ಕಾರ विमानतळ एक म्हणून कराव आमचा येणारा पिकासा पिक विमा खाल्ला म्हणून करा शिवाजी महाराजाची शपथ वाहिली मुख्यमंत्र्यांनी तरी बी ते मराठ्याला आरक्षण देत नाही म्हणून करा शंभर अडीचशे रुपयाचा ग्रास गॅस बाराशाला केला म्हणून करा कसारा देश बर्बाद केला म्हणून करा तुम्ही सा मला सांगा की कोणत्या बेसवर करा जे ब्र बरबडलेले नेते ज्यांनी कोट्यावधी रुपयाला भोपाळमध्ये सांगितलं पंतप्रधानांनी की उद्या परदेशी महाराष्ट्रात कारवाई होणार आणि तिसरे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी अजित पवारांचा प्रवेश होतो भ्रष्ट झालेले देश लुटलेली सगळी फौज एकत्र झाली म्हणून करा का या ठिकाणी तुमचीच बातमी होती मी पाहिली होती युट्यूबला की ज्ञान राधा मल्टीस्टेट ही अदानीच्या बराबरी रे मग अशा तुम्ही बातम्या करतात म्हणून करावं का किंवा तुम्ही ह्या असे लोक लुटणाऱ्याला पाठीशी घालता म्हणून करावं कुठले बेसवर मतदान बीजेपीला करावं आधी सांगा जाती पुढचा सा विषय मुंड्याचे समर्थक किंवा ते म्हणतात आम्ही जर सत्तेमध्ये आलो निवडून आलो आमची केंद्रात सत्ता येईल मंत्री होतो बीड जिल्ह्याचा विकास होईल बजरंग काय देणार आहे तुम्हाला एक मिनिट थांबा पाच वर्ष पहिल्यांदा एक अपघाताने गोपीनाथ आम्हीच काय पण सारा महाराष्ट्र दैवत मानत होता होता चांगला सगळ्या जाती धर्मासाठी जातीच्या पलीकड काम करीत होता याच्याशी मी सहमत आहे परंतु ज्या टायमाला त्यांच्या ते वारले गेले संपले काय झाला असेल ते झालं असेल चला त्याच्यानंतर सहनुपतीची लाट निर्माण झाली दोन वेळेस त्या बाईला निवडून दिलं दोन वेळेस दिल्याच्या नंतर ते बाई सात फंड खरुच शकली नाही मग त्या दहा वर्षाच्या काळामध्ये मोदीच पंतप्रधान होते का आणि दुसरे होते का किंवा हे मोदी पशे होत्या जात होत्या नव्हत्या बोलत होत्या नव्हत्या संसदेत जात होत्या नव्हत्या <laughs> ते त्यांना माहिती <laughs> का त्यांना सोडून अनेक दुसऱ्या का नाही का झाला हे आमचा प्रश्न आहे मग जर यांनी दहा वर्षे देऊन पंधरा वर्षे देऊन जर काही करीत नाहीत तर भविष्य त्यांच्याकडे अपेक्षा आम्ही कवा करावं आणि पंचवीस वर्ष झालंय रेल्वेचं काम चालू आहे ते अनेक तिकडच आहे आमच्या तालुक्यात नाहीच मग आम्ही मेल्यार की बीडला रेल्वे येणार आहे का मग नेमकं असं कोणता मोठा प्रोजेक्ट आहे खासदाराचे मोठाले काम असते तालुक्याकडे का एखादा प्रोजेक्ट मंजूर करणे गोरेला काम मिळणे सुशिक्षितला काम मिळणे उलट आरते या सरकारने महाराष्ट्रातले जेवढे हेड ऑफिस होते देशाचे कारखान्याचे मला कुठले कुठे वेगवेगळे वेग ते केलं एवढ्यानी थांबले नाही निसतं महाराष्ट्रात मराठ्याला आरक्षण मिळायचं म्हणलं की सगळ्या नोकऱ्या खाजगी केल्या एवढ्यानी राहिले नाही तर तिथं मिलिटरी सुद्धा अग्निवीर म्हणून की चार वर्षासाठी केली यांना मात्र पाच वर्षासाठी device आणि लोक लेकरं लागायचे म्हणलं कल्याण व्हायचं म्हणलं तर चार वर्षासाठी त्याला बी कुठलंच काही नाही का आज रोजाने आल्यासारखं आजही कामाला उद्या नाही आलं तर खाडा मग असा कोणता बी कसे मोदी सरकारचा का व्हायना किंवा खासदारचा का व्हायना इतकंस आमच्या तालुक्यामध्ये एकूण शिंद आहे पलिकून गा आहे मधून पाठे तरी आम्ही पाण्यापासून वंचित आहेत असे अनेक समस्या आहेत दे दे देशामध्ये मी तर म्हणतो असं म्हणेल मी माझं व्यक्तिगत मध्ये घटना व्यक्ती स्वातंत्र्य की यांच्यापेक्षा इंग्रज भरे निजाम बरे जेवढ्या साथशहा तेवढे बरे इतके नीच येते आणि यांना मतदान आम्ही कसं काय करावं आम्ही नाही हे पाहता आम्ही मराठा आहे म्हणून बजरंग बाप्पाल करायचं मतदान हे जाती पातीवर नात्या गोत्यावर नसावं आणि नसतं हे भारताचा इतिहास राजा भरतापासून आहे इतके आम्ही खोळे विचाराचे नाहीत पण या ठिकाणची जी व्यवस्था आहे की आमच्याकडे शुद्ध व्हा किती खाऊन आहे किती हे कोणाला आमच्या देवत आनाराला ते पास लावते आणि चलो अंदर नाही मानात अशा दिशेने देश लोकशाही संपुष्टात आणणार पक्ष पार्टी आणि हे सरकार आहे त्याच्यामुळं हे देशाला ठेवणं घातक आहे वाईट आहे याच्यामुळं भाजप राहता कामा नाही आणि मला विश्वास आहे खात्री आहे की या वेळेस भाजप कन्याकुमारी ते हिमालयापर्यंत नेशतेना होत होईल राहणार नाही आणि जर नाही केलं तर हे देशाला ठोणारच नाहीत मागचा इतिहास घ्या पंजाब हरियाणाचा लोक जर त्या ठिकाणी उपोषणावर बसले नसते बसले होते तर उपोषणालाच करण्याचा अधिकार घटनेने डॉक्टर बाबासाहेबांनी सगळ्याला दिला असून त्या ठिकाणी सातशे छप्पन लोक मारले मेले बरं तेवढा लांब समाहीत नाही इथं सराट्या अंतरवालीमध्ये महात्मा गांधींनी इंग्रजाच्या काळात उपोषण केलं तर गोळ्या नाही घातल्या राहत आणि या ठिकाणी कायद्याचा इतका गैरवापर केला की महिलावर सुद्धा गोळ्या आणि त्याच्यावरच कोणा एसआयटी लावा असं ला काय कोणा केलं जरांगे पाटलांनी किंवा तिथल्या नागरिकांनी आणि एवढं बेछूट गोळीबार केला ते लोक आज बी दवाखान्यात ती लोक जीवनातून उठले तरी त्यांच्यावर एसआयटी लावा यांना ला आठ टाका यांना तडीपार करा म्हणून भाजीपाला मतदान करावं का आता तुम्हीच सांगा आम्हाला कशाला करा <laughs>